पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील परभणी रस्त्यावर असलेल्या नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या नूतन महाविद्यालय मैदान येथे रविवार तेरा एप्रिल रोजी दंगा काबू योजनेचे प्रात्यक्षिक सकाळी साडे अकरा ते साडेबारा दरम्यान घेण्यात आले, अशी माहिती पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली आहे. शहरासह परिसरात आगामी सण उत्सव तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि शांततेसाठी तसेच अनुचित प्रकार टाळण्यासाठी, अर्थातच बेकायदेशीर जमावाला वेळीच कसे पांगवायचे याचे प्रशिक्षण रविवार तेरा एप्रिल रोजी दे घेण्यात आलेल्या प्रशिक्षण शिबिरात देण्यात आले. पोलीस मुख्यालयाचे डी आय पोलीस हवालदार मकसूद अहमद यावेळी उपस्थित होते. या प्रात्यक्षिक प्रशिक्षणासाठी चार अधिकारी, चार अम वीस अंमलदार, वीस होमगार्ड आदी जण सहभागी झाले होते. सुमारे तासभर चाललेल्या या प्रात्यक्षिक शिबिराचा समारोप झाला या प्रशिक्षणाने झाला. एखादा अनुचित प्रकार घडल्यास बेकायदेशीर जमावाला कसे पांगवायचे यासंबंधी प्रशिक्षण देण्यात आले. Narayani matching centre, Mondha, Selu.